नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू द्या, फक्त तुम्ही या मंत्राचा जप करा. स्वामी महाराज तुमची इच्छा लगेचच पूर्ण करतील. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या मनात काही ना काही इच्छा नक्की असते. मग ती इच्छा व्यक्ती विशेष असते किंवा वस्तू विशेष असते. सगळ्यांनाच आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात काही ना काही हवं असतं आणि ते मिळवण्यासाठी आपण कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो, देवदेव करत असतो, सेवा करत असतो. त्यासोबतच मित्रांनो, हा एक असा मंत्र आहे जो इच्छापूर्तीसाठी ओळखला जातो. या मंत्राचा जप जर आपण नित्यनेमाने, विश्वासाने, मनोभावाने केला तर आपली इच्छा नक्की पूर्ण होते. आणि या मंत्रजपाचे कोणतेही नियम नाही. तुम्ही हा मंत्रजप सकाळी, संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस देवघरासमोर बसून याचा जप करू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही याचा जप करू शकतात. फक्त एक माळ, संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप तुम्ही तुमच्या रोजच्या सेवेमध्ये करा. विश्वासाने, मनोभावाने करा. मंत्र बोलून झाल्यानंतर हात जोडून तुमची इच्छा स्वामींना सांगा की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय पाहिजे आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीने त्रास होतोय, कोणती गोष्ट तुम्हाला मिळवायची आहे, तुम्ही ते बोला. काही दिवसातच, येणाऱ्या दिवसातच तुमची सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील आणि भरभरून तुम्हाला देतील. तुम्ही नक्की या मंत्राचा जप करा. हा मंत्र काही असा आहे: ओम गम गौ गणपते विघ्न विनाशने स्वाहा. ओम गण गौ गणपते विघ्न विनाशने स्वाहा. मित्रांनो, या मंत्राचा जप एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळेस तुम्हाला करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करा. स्वामी महाराज तुमची सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.